नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण नवरात्रीमध्ये सगळ्यात स्पेशल असणारा नवरात्री लुक करणार आहोत, Dandiya look. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथे बघा मी चनिया चोली घेतलेली आहे, ही मी विकतच घेतलेली आहे, रेंटने घेतलेली नाही आहे. विकत मी 2 वर्षापूर्वी काहीतरी 1300 का 1400 रुपयाला घेतलेली होती. आणि जर हा ड्रेस तुम्हाला रेंटने घ्यायचा असेल तर 700 रुपये रेंट घेतात, तर त्यापेक्षा आपण नवीनच घेतलेला आपल्याला बरं पडतं. तर हा ड्रेस घातलेला आहे मी. आता आपण मेकअप करूयात. तर सर्वात आधी तर मी तोंड स्वच्छ फेसवॉशने धुवून घेतलेलं आहे. आता इथं मॉइश्चरायझर लावते. मी कुठे बाहेर जाणार नाही आहे म्हणून फक्त मॉइश्चरायझर लावते. जर तुम्ही बाहेर जाणार असाल आवरून तर सनस्क्रीन आधी लावा, त्यानंतर मॉइश्चरायझर लावा, कुठलंही मॉइश्चरायझर लावा. मॉइश्चरायझर कंपल्सरी आहे लावणं मेकअप करायच्या आधी. आता मॉइश्चरायझर लावून झालं, इथे बघा मी आता की नाही प्रायमर लावलेला आहे. तुमच्याकडे जर प्रायमर नसेल तर तुम्ही जे आपलं ॲलोवेरा जेल मिळतं की नाही तेही लावू शकता. मेकअप करण्याच्या आधी की नाही प्रायमर खूप गरजेचं आहे. तर प्रायमर लावून झाल्यानंतर इथं बघा मी बीबी क्रीम लावते पाऊंडची. आपण फाउंडेशन न वापरता खूप सुंदर मेकअप करणार आहोत. तुम्ही कुठलीही बीबी क्रीम वापरू शकता जी तुमच्याकडे अवेलेबल आहे ना ती. आपल्याला काय वाटतं, प्रत्येक वेळेस फाउंडेशन लावला ना तरच आपला मेकअप खूप छान होतो. फाउंडेशन लावावं असं काही नाही आहे, फक्त तुम्ही बीबी क्रीमचा जरी वापर केला ना तरी तुमचा मेकअप खरंच खूप छान होतो. इथे बघा मी बीबी क्रीम लावलेली आहे. क्रीम लावताना की नाही गळ्याला पण लावून घ्यायची आहे आणि फेसला पण लावायची आहे. इथे मी हातानेच क्रीम लावते, तुम्ही ब्युटी ब्लेंडर असतो ना त्यांनीही क्रीम लावू शकता. तर इथे बघा इथं क्रीम लावून झालेली आहे. बीबी क्रीम पण खूप छान असतात, खूप सुंदर मेकअप दिसतो. आणि बीबी क्रीम वापरून की नाही अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये की नाही आपला खूप छान मेकअप तयार होतो. फक्त एखादी बीबी क्रीम किंवा फाउंडेशन लावायच्या आधी की नाही प्रायमर आणि मॉइश्चरायझर खूप महत्त्वाचं आहे लावायचं. तर इथं कॉम्पॅक्ट लावून घेते. साधी तुम्ही लूज पावडर जरी वापरली ना लॅक्मीची तरीही तुमचा मेकअप खूप छान होईल. इथं स्विस ब्युटीची कॉम्पॅक्ट पावडर मी लावते. अगदी कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर मेकअप तयार होतो. जी क्रीम आपण फेसला लावतोय ना तीच क्रीम नेकला पण लावायची, म्हणजे आपलं नेक आणि फेस एकसारखं दिसेल. आता इथे बघा स्विस ब्युटीचं की नाही छोटं आयशॅडो पॅलेट घेतलेलं आहे मी. तर हे की नाही पॅलेट खरंच खूप छान आहे. यात की नाही 9 शेड दिलेले आहेत. यातला आधी थोडा पिंकिश कलरमध्ये मी डोळ्यांना लावून घेते आयशॅडो, त्यानंतर थोडंसं डार्क पिंक कलर लावून घेते, शिमर कलर, म्हणजे की नाही आपले डोळे खूप छान दिसतील.
मेकअप काही खूप जास्त मला जमत नाही, खूप कमी मेकअप करते मी, त्यामुळे इतका परफेक्ट नाही जमत, पण कामापुरता येतो. तर इथे बघा मी आय शॅडो लावून घेतलेला आहे. हे जे आय शॅडो पॅलेट आहे ना, तुम्ही नक्की घ्या, खूप उपयोगी आहे. तर आता काजळ लावून घेते मी. काजळ लावल्यानंतर की नाही लायनर लावून घ्यायचं आहे. लिपस्टिक लावायच्या आधी की नाही लायनर लावायचं कधीही. लायनर लावल्यानंतर की नाही आपला मेकअपला एक वेगळाच लुक येतो, खूप छान दिसतात आपले डोळे. आता की नाही लायनरनी की नाही बघा इथं असे 3 डॉट दिलेले आहेत मी. आता लायनरच्या साह्यानेच की नाही मी की नाही असे बिंदी लावून घेते बघा इथे. थोडंसं हायलायटर लावून घ्यायचं आहे आणि ब्लश लावून घ्यायचं आहे बघा बोटाच्या साह्यानेच. खूप जास्त मेकअप मला खरंच जमत नाही, पण जो मी मेकअप करते ना तो मला स्वतःला खूप आवडतो. इथं लिप बाम लावलेला आहे आता थोडासा आणि लिपस्टिक लावून घेते मी. मी कधीच पार्लरमध्ये जाऊन मेकअप करत नाही, मी स्वतः मेकअप करते आणि मी जो मेकअप केलेला आहे ना तो मला स्वतःला खूप आवडतो. तर आपला मेकअप झालेला आहे छानपैकी. आता ज्वेलरी आपण घालूयात. इथे बघा मी ज्वेलरी विकतच घेतलेली आहे एकदाच. जर तुम्ही ड्रेस आणि ज्वेलरी रेंटने आणायचं म्हणलं ना तर 700 रुपये एका दिवसाचे द्यावे लागतात. ड्रेसचे 500 रुपये घेतात आणि ज्वेलरीचे 200 रुपये घेतात. पण मी विकतच घेतली सगळी ज्वेलरी. माझ्या मुली आचल आणि स्वरा आहेत त्यांना पण यूज होईल म्हटलं चला एकदाच विकत घेऊन घ्यावं. सगळी ज्वेलरी मी विकत घेतली. आता इथं मी हेअरस्टाईल करते, एकदम साधी सोपी करते बघा. मधून भांग पडलेला आहे आणि दोन्ही साईडनी किने अशी एक छोटीशी हेअरस्टाईल करून घेते मी. खूप सोपी हेअरस्टाईल आहे आणि खूप छान दिसते ही हेअरस्टाईल. अगदी कोणालाही सहज जमेल इतकी छान ही हेअरस्टाईल आहे. तर सेम पद्धतीने इकडची पण मी अशीच करून घेते या बाजूची. तर बघा इथं किती छान अशी हेअरस्टाईल झालेली आहे आपली. प्रत्येक वर्षी की नाही मी असा लुक करते नवरात्रीमध्ये. मुलींच्या स्कूलमध्ये प्रोग्राम असतो, सोसायटीमध्ये प्रोग्राम असतो. तर इथं ज्वेलरी पण मी सगळी विकत घेतलेली आहे. मी तुम्हाला ज्वेलरी कितीला घेतली तेही सांगते. हे जे कानातले आहेत ना मोराचे, ते बघा मी काहीतरी 80 की 90 रुपयाला घेतले होते. आणि हे जे गळ्यातलं आहे ना फक्त 50 का 60 रुपयाला घेतले, यात्रेमधून घेतलेलं होतं. आणि हे जे मोठं गळ्यातलं आहे ना ते 350 रुपयाला घेतलेलं आहे. याच्यावरचं एक मोठं कानातलं आहे, तो सेटच होता पूर्ण.
आणि कसं आहे ना, घरात माझ्या मुली आहेत त्यामुळं त्याही खूप वापरतात अशा ज्वेलरी. आता हा मांग टिका आहे ना, हा थोडासा मला असं वाटलं की मला महाग मिळालेला आहे, पण याची क्वालिटी खूप सुंदर आहे. हा 450 रुपयाला मला मिळालेला आहे. याला आरशे होते आणि लुक वाईज पण खूप सुंदर होता. बघा इथं किती छान दिसतोय. आता की नाही कडं घालते हातामध्ये. सगळी ऑक्साईडची ज्वेलरी मी विकत घेतलेली आहे आणि ही नोजपिन मी 15 रुपयाला घेतली आहे फक्त. खूप सुंदर मिळाली मला बघा इथे. आणि हा कमरबंद म्हणाल तर 250 रुपयाला घेतलेला आहे. हा पण खूप सुंदर आहे. हा ड्रेस मी तुळशीबागेतून घेतलेला आहे पुण्यातून. आणि ही ज्वेलरी आहे ना, माझ्या इथे एक शॉप आहे तिथून मी ही ज्वेलरी घेतलेली आहे. तर हा आपला नवरात्री दांडिया गरबा लुक तयार झालेला आहे. कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. तर एकदम साधा सोपा आणि सिंपल असा हा नवरात्रीचा लुक केलेला आहे मी. मला काही खूप जास्त मेकअप जमत नाही, जेवढं जमतंय तेवढाच केलेला आहे मी. तर बघा असा हा खूप सुंदर असा नवरात्रीचा लुक झालेला आहे आपला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.